नमस्कार मंडळी, पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून रेकीच्या प्रार्थना केल्या, खाली आले, देवापुढे दिवा लावला, आधी गणपती स्तोत्र म्हटलं, नंतर नियमाप्रमाणे हनुमान चालीसा म्हटली. अफर्मेशन्स कशी लिहितात हे तुम्ही मला विचारलं होतं. सगळ्यात आधी अफर्मेशन्स म्हणजे काय, तर सकारात्मक गोष्ट जी आपण सतत म्हणून आपल्या मनावर बिंबवतो. उदाहरणार्थ, मी निरोगी आहे, प्रसन्न आहे, सकारात्मक आहे, हे अफर्मेशन आपण रोज स्वतःला म्हणायचं आहे. अशी सगळी सकारात्मक अफर्मेशन्स जर सकाळी उठल्यावर लगेच आपण जर लिहिली किंवा रात्री झोपताना आपण जर लिहिली, त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. ती गोष्ट आपल्या आयुष्यात घडत जाते. आपल्याला काय काय हवं आहे त्याची एक विश लिस्ट आपण तयार करून ठेवायला हवी. अजून एक अफर्मेशन सांगते, देवा तुझ्या कृपेमुळे मी जे काही माझ्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रयत्न करत आहे त्यामध्ये सगळीकडनं माझी भरभराट होत आहे, असं अफर्मेशन आपण लिहू शकतो. आणि हे लिहिताना आपल्या मनामध्ये तो भाव आपल्याला आणायचा आहे आणि ती गोष्ट घडून आलेली आहे असं फिलिंग आपल्याला आणायचं आहे. म्हणजे ती गोष्ट घडलेली आहे हे आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे, ते डोळ्यासमोर आपल्याला आणायचं आहे आणि मनामध्ये ती फिलिंग आणून हे अफर्मेशन आपल्याला लिहायचं आहे. आणि हे सगळं जे करतो आहोत ते करताना आपले व्हायब्रेशन्स आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. सतत नकारात्मक विचार करणं सोडावं लागेल, इतरांना दोष देणं बंद करावं लागेल आणि ही जी गोष्ट आहे ती शक्यच नाही, आपण जे काही लिहितो आहोत ते शक्य नाही आहे, म्हणजे जे घडणार नाही आहे असा विचार सोडून द्यायचा आहे. आपण जे काही लिहितो आहोत त्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि ते आपल्या आयुष्यात घडणार आहे असा आपल्याला विश्वास ठेवावा लागेल, तरच तुमची अफर्मेशन्स म्हणजे खरी ठरतील. अजून एक की तुम्ही मुलांसाठी सुद्धा चांगले पॉझिटिव्ह शब्द नेहमी वापरून त्यांच्यातला आत्मविश्वास वाढवू शकता. आपली मुलं रिस्पॉन्सिबल आहेत, फोकस्ड आहेत, चांगला अभ्यास करत आहेत, त्यांच्या सवयी चांगल्या आहेत, असं अफर्मेशनसुद्धा लिहू शकता. हळूहळू मुलांमध्ये पण बदल घडून येतो. मी 4 वर्षांपासून सगळं करत आहे. या गोष्टींचा खरंच खूप चांगला फायदा होतो, हा माझा अनुभव आहे. तुम्ही फक्त सुरुवातीला 21 दिवस पॉझिटिव्ह अफर्मेशन्स लिहून बघा. 1 किंवा 2 अफर्मेशन तुम्ही लिहा, तुम्हाला तुमच्या विचारांमध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल आणि जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि हा विश्वास ठेवा.
तुम्ही जे काही करता आहात त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमचा जो पूर्ण दिवस आहे तो पूर्ण दिवस चांगला जाण्यासाठी तुमची जी दिवसाची जी सकाळ आहे, जी सुरुवात आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. सुरुवातीचा जो दिवस आहे त्याच्यातले 1-2 तास आहेत त्यामध्ये तुम्ही एखादा संकल्प करा, सकाळी देवाचा नामजप करा किंवा एखादं स्तोत्र वाचायचं असं ठरवून ठेवा आणि दिवसाची अशा प्रकारे सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल आणि खूप चांगला पॉझिटिव्ह बदल तुमच्यामध्ये घडून येईल. धन्यवाद.